बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. साईड इफेक्ट. श्रीयुत फ. यांच्या शेजारच्या घरात एक म्हातारा एकटाच राहत होता आणि त्यानं चिकार माया जमवली आहे असं सगळे म्हणायचे. एकदा घरी जाऊन सहज विचारून पाहिलं तर त्यानंही या गोष्टीला दुजोरा दिला. खरंय, सगळ्यात जास्त मला काय आवडत असेल तर पैसे जमवणं. म्हणून तर मी काटकसरीने राहतो. नोकरसुद्धा ठेवत नाही. लोक काय वाटेल ते म्हणोत. हा माझा छंद आहे. त्याला काय करणार? माझा एकुलता एक विश्वासू मित्र म्हणजे ही तिजोरी. असं म्हणून त्यानं तिजोरीकडे बोट दाखवलं. तिजोरी खरोखरच मोठी आणि भव्य होती. एखाद्या कपड्यांच्या वॉर्डरोबपेक्षाही थोडीशी मोठीच. तेव्हापासून फ. महाशयांना आयुष्याचं ध्येय गवसलं. काहीतरी करून त्या तिजोरीतले पैसे उपटायचे, त्यासाठी डावपेच लढवण्यात ते गर्क झाले. पण जबरदस्तीने घरात घुसून आणि धाकदपटशा दाखवूनही काही उपयोग नव्हता. जरी म्हाताऱ्याला बांधून ठेवलं आणि सुऱ्याचा धाक दाखवला तरी तो कधीही तिजोरी उघडणार नव्हता. कारण त्याला तर स्वतःच्या जीवापेक्षाही पैशांची अधिक किंमत होती. शिवाय पैसे जमवले असले तरी तो काही मूर्ख नव्हता. आपल्याला ठार केलं तर तिजोरी उघडणं आणखीच अवघड होऊन बसेल हे त्याला चांगलंच ठाऊक असणार. नेहमीचे साधेसोपे मार्ग वापरूनही जमणार नव्हतं. काहीतरी हमखास आणि अफलातून युक्ती काढणं जरुरीचं होतं. हाच श्री. फ. यांचा छंद होऊन बसला होता. आता याला फारसा निकोप छंद म्हणता यायचं नाही, पण छंदच तो, काय करणार? अखंड निर्धाराचं फळ शेवटी मिळतंय. अखेर त्यांना एक उत्तम मार्ग सापडला. प्रथम त्यांनी एका डॉक्टर मित्राला फसवून एक झकास औषध मिळवलं. छे छे, विष बिष अजिबात नाही. कितीही धूर्तपणे म्हाताऱ्याचा काटा काढला तरी त्याची मिळकत फ. महाशयांना मिळण्याची सुतराम शक्यता नव्हती. ते होतं माणसाला बोलतं करणारं औषध. फ. महाशयांनी ते मिठाईत मिसळलं आणि साळसूदपणे ती घेऊन म्हाताऱ्याकडे आले. ही मिठाई आताच मिळाली मला, खाणार का? म्हाताऱ्याने अगदी खुशीत म्हाताऱ्याने अगदी खुशीत ती स्वीकारली. पैशांचा अपव्यय करणं त्याच्या तत्वांविरुद्ध होतं, पण दुसऱ्याकडून मिळणारी गोष्ट तो नाकारत नसे. त्यानं ती लगेच गट्टम देखील केली. फ. महाशय धडधडत्या हृदयाने वाट बघत होते. लवकरच म्हातारा पेंगायला लागला. आता फ. महाशयांनी प्रश्नांना सुरुवात केली. काय छान तिजोरी आहे हो तुमची. चांगली भरभक्कम आहे. आग लागली तरी आतल्या वस्तू जळणार नाहीत अशी गॅरंटीसुद्धा आहे तिला. तरीही खात्री करण्यासाठी मी खरेदी करण्याआधी त्याचीही चाचणी घेतली. रचली लाकडं भोवताली आणि दिली पेटवून. इतकी काळजी तर घ्यायलाच हवी. म्हाताऱ्याचा आवाज पेंगुळलेला एकसुरी होत गेला. औषधाचा परिणाम दिसायला लागला म्हणायचा. फ. महाशयांनी मुद्द्याला हात घातला. पण ही उघडणार कशी? आधी डायल जुळवली पाहिजे. नंबर आहे. म्हाताऱ्याचं उत्तर फ. महाशयांनी व्यवस्थित टिपून घेतलं. आणि मग काय करायचं? किल्ली घालून एकदा फिरवायची. ती फक्त एकदाच फिरते की झालं काम. ती किल्ली कुठे असते? टेबलाच्या वरून दुसऱ्या खणात. एवढं ऐकलं तरी पुरेसं होतं. धोक्याची घंटा आहे की नाही हेही फ. महाशयांनी विचारलं आणि ती नाही हे माहीत करून घेतलं. खरं तर फ. महाशयांना लगेच त्या कामाला लागायचं होतं, पण त्यांनी तो मोह आवरला. जरी पुरावा मागे राहिला नाही तरी संशय आल्यानेही गडबड व्हायची आता. या वेळेपुरता तो विचार त्यांनी सोडून दिला. 2 तासांनी औषधाचा प्रभाव नाहीसा झाला की म्हाताऱ्याचे डोळे उघडतील, पण तोपर्यंत बोललेल्या गोष्टी त्याच्या आठवणीत राहणार नाही. फ. महाशयांनी घरची वाट धरली. दुसऱ्या दिवशी फ. महाशयांनी म्हातारा बाहेर गेल्याची खात्री करून घेतली आणि हे मागच्या दाराने हळूच आत शिरले. काम व्हायला फार वेळही लागणार नाही. बोलतं करणाऱ्या औषधाच्या कृपेमुळे सर्व गोष्टींचा क्रम आपण व्यवस्थित ऐकून घेतला आहेच. आधी त्यांनी डायलवर नंबर जुळवले. क्लिक असा आवाज झाला. त्यानंतर किल्ली. टेबलाच्या खणामध्ये किल्ली होतीच. बोलतं करणाऱ्या औषधाचा प्रभाव खोटा असणं शक्यच नाही. त्यांनी भोकात किल्ली घातली. ती अगदी फिट बसली. थरथरत्या हातांनी त्यांनी ती एकदा फिरवली. किल्ली फिरल्याचं हाताला जाणवलं आणि धातूचा खणखण आवाज झाला. सगळं काही व्यवस्थित पार पडत होतं. श्वास रोखून फ महाशयांनी तिजोरीचं दार ओढलं, पण दार तसूभरही हललं नाही. सर्व शक्तीनिशी खेचून पाहिलं तरी तेच. हा काय प्रकार आहे? बोलतं करणाऱ्या औषधानं तर आपलं काम केलं होतं. नंबरही बरोबर होता. किल्लीही होती. औषधाला दाद न देता म्हातारा खोटं बोलला असणं अवघड होतं. फ महाशयांनी पुन्हा पुन्हा विचार केला, पण काही चुकल्यासारखं वाटत नव्हतं. कदाचित असं तर नसेल? फ महाशयांनी दार ओढण्याचं थांबवलं आणि सगळी शक्ती एकवटून ते ढकलून पाहिलं, पण काही केल्या दार जाम उघडेना. हे असं होणं कसं शक्य आहे? फ महाशय विचार करत बसले. कानावर एक हाक येईपर्यंत, अहो! वळून बघतात तर म्हातारा मागे जवळच उभा होता आणि तोही एका पोलिसाबरोबर. घरफोडीच्या प्रयत्नाबद्दल तुम्हाला अटक करण्यात येत आहे. फ महाशयांनी सुटकेचा अजिबात प्रयत्न केला नाही, पण अजूनही कोडं सुटलेलं नव्हतं. मला फक्त हे सांगा, असं कसं झालं? कालपासून का कोण जाणे माझं डोकंच ठिकाणावर नाही. जरा वेळापूर्वी बाहेर गेलो आणि एक महत्त्वाची गोष्ट विसरल्याचं लक्षात आलं. परत येऊन बघतो तर हा प्रकार. बोलावलं पोलिसाला. काय विसरलात तरी काय? तिजोरी बंद करण्याचं. फ महाशयांनी किल्ली फिरवून स्वतः तिजोरी बंद केली होती आणि ते ती उघडण्याची धडपड करत होते. कथा समाप्त.